पैसैवाडी रोडला त्याला
एक चंद्रकांत,
आहे अजून एक.
हा.
ते काय टेन्शन नाही.
हो. इकडे बघा शैलेश भाऊ, इकडे बघा.
धन्यवाद.
जे आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून तसेच आपल्या संगमनेर मतदारसंघाचे हिंदुत्ववादी आमदार आमदार अमोलभाऊ खताळ यांच्याही प्रयत्नातून आज या ठिकाणी कोठे बुद्रुक या ठिकाणी कोठे बुद्रुक ते भोजदरी हा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या खडीकरणासाठी व डांबरीकरणासाठी दहा लाख रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्या कामाचं आत्ताच आपण या ठिकाणी उद्घाटनही केलेलं आहे. या कामाच्या पाठपुराव्यासाठी शैलेशभाऊ फटांगरे, श्री संपतमामा जाधव यांनी यांच्या प्रयत्नातून हा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पालकमंत्री साहेब व नामदार अमोलभाऊ खताळ यांचं कोठे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
त्या निमित्तानं सत्कार.
त्यानिमित्ताने या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी शैलेशभाऊ फटांगरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. कोठे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं आपण त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार करत आहोत. त्या सत्काराचा त्यांनी या ठिकाणी स्वीकार करावा.
कॉन्ट्रॅक्टर नाव आहे
त्याचप्रमाणे या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर सचिन आबाळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी या सन्मानाचा स्वीकार करावा असे मी कोठे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
सचिन आबाळे. पुढे
नारळ दे.
कोठे बुद्रुक ते भोजदरी रस्त्याचे हे काम चालू केलेले आहे. ते या मागं आपल्या राज्याचे आणि जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून तसेच संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. तरी ह्या रस्त्याला मागील निधी होता तो जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या यांच्यामार्फत दहा लक्ष रुपये आला होता आणि यावेळीसुद्धा त्यांच्याच मार्फत हा दहा दहा लक्ष निधी आपल्याला आलेला आहे, उपलब्ध झालेला आहे. तरी आपण त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ह्या रस्त्याचं स्वरूप असं आहे, पहिलं खडीकरण आणि मुरमीकरण ह्या ठिकाणी झालेले आर अर्धा किलोमीटर आणि राहिले उर्वरित अर्धा किलोमीटर ह्या द दहा लक्ष रुपयामध्ये होणार आहे. तर हा इथंसुद्धा थोडासा एक मोरीचा प्लॅन होता, परंतु तो ह्या याच्यामध्ये बसत नाही, तो नंतर आपण घेणार आहे. आणि नंतर मार्च एंडपर्यंत मार्च एंड नंतर हा तीस लाख रुपयाचा निधी याच्यावर पडतोय. तो डांबरीकरण एक किलोमीटरचा डांबरीकरण आणि शिडीवर पूल म्हणून आपल्या वड्यावर हा घ्यायचा आमच्या डोक्यात आहे आणि तो त्यांच्या त्यांची विनंतीसुद्धा आम्ही करणार आहे, जास्त निधी पडावा म्हणून, असा आमचा निर्धार पक्का आहे. तर थोड्या दिवसात तेही काम चालू करू.
आता हे खडी करून कुठं जाणार आहे?
आता हे खडीकरण अर्धा किलोमीटर, इथून पुढं अर्धा किलोमीटर, सहाशे मीटर असं अर्धा किलोमीटर
किती? सहाशे मीटर.
अर्धा किलोमीटरला वर थोडंसं वर शेवट नाही होत.
आहे. नाही होणार, आपण थोडीफार तरतूद आहे.
नाही नाही त्याला आहे ना तिकडं ते
जाऊ दे, जाऊ दे.
काय म्हणतो आपण त्याला, मुरुम टाकून नंतर जे काही काम अपूर्ण राहिलेलं होतं ते खरं तर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्याचप्रमाणे संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार माननीय अमोलभाऊ खताळ साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष शैलेशभाऊ फटांगरे असतील, गावचे काही ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या पाठपुराव्यातून खरं तर हा नवीन जो काही दहा लाखाचा निधी पडलेला आहे.
आपण.
सर्वप्रथम मी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचाही त्यानिमित्तानं आभार मानतो. आणि जो काही शैलेशभाऊ आपण जो काही शब्द दिला होता की पैसावाडी रोडचं जे काही मुरुमीकरण खडीकरण झाल्यानंतर खरं तर डांबरीकरणाचं सुद्धा मोठं काम या निमित्त या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आज त्यानिमित्तानं सुद्धा मी शैलेशभाऊ आपले खूप खूप धन्यवाद मानतो. आणि अशाच प्रकारचं जे काही गावातील इतर शिवार रस्ते असतील किंवा पलीकडे जे काही उंबरवाडी असेल, अशा बऱ्याच ठिकाणचे जे काही रस्त्याचे प्रश्न प्रश्न प्रल- प्रलंबित आहेत, या सुद्धा रस्त्यांकडं आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी अधिक काही न बोलता आज जे काही ग्रामस्थ या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहात, आपल्या सर्वांचे कोठे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे शैलेश भाऊ आपले सुद्धा आणि आपल्याबरोबर जे काही पै पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे सुद्धा या रोडचे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे आबाये साहेब, आपले सुद्धा या सर्व कोठे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.